श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनल मी दापोलीकरमध्ये. आणि आज आहे आमची क्रिकेटची स्पर्धा, जी ओपन आणि गाव टू गाव आहे. आणि आता आम्ही आलो आहे इथे पाणी भरायला. आमची पोरं आहेत इथे पाणी भरतायत सगळे. हे बघा, ही आमची पोरं आहेत सगळी पाणी भरतायत. आणि आमचे आमचे पवार साहेब आहेत.
पवार साहेबांचं नातू.
हे हे आमचे पवार साहेब आहेत इथे.
आणि हा नवरदेव.
आणि आमचा हा नवरदेव आहे. कालच त्याची एंगेजमेंट झालेली आहे त्याची.
आणि ही पोरं.
आणि आणि ही सगळी पोरं आमची क्रिकेटची. हा, आणि ही आमची विहीर आहे. बघा आमची विहीर किती खोल आहे ती.
एक मिनिट, ती दे इकडं. ए आदित्य, आदित्य, ती आण इकडं, ती गाडी काढू दे.
हे काय चप्पल काढ इकडे बाहेर.
आले आमचे काढणे पण आलेले आहेत. आमचे दोन दोन काढणे आहेत. आम्हाला हे पाणी घेऊन जायचं आहे आमच्या मंदिराच्या इथे, जिथे आमची क्रिकेटची स्पर्धा होणार आहे. हे काय घ्या.
एवढी खराब आहे. जा लवकर, जा लवकर. अंडे नाही रे, अंडे असते ना 10-12 खप्पा गप झाला.
चला, आमच्या दोन दोन टाक्या पण आलेल्या आहेत. ए, छोटीवाली कुठली आहे? हा, मग ही घेऊन चला तिकडे, ही घेऊन चल तिकडे.
दोन्ही सेम आहेत.
नाही.
अरे फरक थोडासा.
थोडासाच फरक आहे रे.
इथं आणून टाकू चला. घाण टाकू नका पाण्यात.
माझं म्हणणं, तुम्ही आता याच्यात टाकताय मग.
तर आमचे सगळे सदस्य इथे सगळे बसलेले आहेत मंडळाचे.
Hello hello.
आणि आमचे सगळे प्लेयर्स इथे उभे आहेत. आणि इकडे आहे आमचा डीजे ऑपरेटर. ए डीजे ऑपरेटर कोण आहे? डीजे ऑपरेटर कोण आहे? डीजे ऑपरेटर कोण आहे?
मंडळाचे आधारस्तंभ इथे येऊन सगळे बसलेले आहेत.
करा करा, काय करताय?
व्यवस्था अजून झालेली नाही.
काय करतोय?
तर सर्व सभासदांना विनंती करत आहे की थंड्याची व्यवस्था लवकरात लवकर करावी.
आणि आमचा हा पीच आता अशा प्रकारे आता इथे पूर्ण रेडी झालेला आहे आणि थोड्याच वेळात आमची मॅच पण चालू होईल. हे सगळे आमचे गावचे सगळे मित्रमंडळी, वाडीतले सगळे इकडे उभे आहेत.
त्याच्या पुढे आपल्याला फ्रंट कसा करायचा आहे, ठीक आहे. कार्यक्रम आपल्याला उठवायचा आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी एकजुटीने हे करायचं आहे. मी गेलो रे, मी येतो रे, हे भांडणं नाही करायची इथे. दुसरी गोष्ट, आजचा कार्यक्रम झाल्यानंतर उद्याचा दिवस तुमचा कार्यक्रम आहे. कार्यक्रम संपल्यानंतर हे नाही की आता आमचा संपला, योगदान संपलं, हे कुणी दिमागात घालायचं नाही, ठीक आहे. कार्यक्रम उद्याचा संपला संध्याकाळी, इथलं सगळं आवरायचं आहे. ह्याच्यानंतर डायरेक्ट वरती पैठणीचा इन्व्हॉल्व तुमचा दिसला पाहिजे. काल संध्याकाळी मी बोललो होतो तुम्हाला की भजनाच्या वरती येऊन उभे राहा, कोणी आलात नाही. ह्याच गोष्टीचं काय होतं, इश्यू होतो. म्हणजे आपण एवढी मेहनत करतोय, आज ह्याच कार्यक्रम आपला नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. काही तू तू महिमा करायची नाही. बाहेरचा कुठलाही टीमचा कोणी आला वाद करायचा नाही. तो पंच आणि 2-3 नावं सकाळी दिलेली आहेत तुम्हाला, रणजित जाधव, महादेव चव्हाण आणि हे उदय पवार. हा? उदय जाधव. हा ठीक आहे, ते आहेत ना,
तो
आहेत. म्हणजे ही पोरं आहेत इथे, माणसं आहेत.
हसतोय बघ.
नाही नाही, असू दे, पण काय माहिती का, तुम्ही बाकीच्यांनी कुणी इन्व्हॉल्व व्हायचं नाही, बाकीच्यांनी कुणी इन्व्हॉल्व व्हायचं नाही त्याच्यात.
नाही नाही, ऐका.
ही 2-3 माणसं गेली पुढे, ते बघून घेतील.
आणि शेवटी आहे ना, पंच पंच आपण बघा, क्रिकेटमध्ये पंच निर्णय अंतिम असतो. पंचाचा निर्णय पंचाचा निर्णय आतमध्ये अंतिम असतो क्रिकेटमध्ये, बरोबर आहे. तरी पण हुज्जत झाल्या असतील तर तुम्ही आमच्याकडे या.
हो.
शक्यतो मैदानामध्ये पंच जेवढं सांगतात तेवढं त्यांना ऐकत. समजा तिथं पण तुम्हाला हुज्जत घालत ऐकत नसेल तर मग आपण आमची इन्व्हॉल्वमेंट आहे. कारण शेवटी त्या खेळणाऱ्याला, सगळ्या खेळाडूंना माहिती असतं की पंचाचा निर्णय अंतिम असतो, बरोबर की नाही? मग तरी
प्रत्येक सामन्याला अनाउन्समेंट करायची, पंचांचा निर्णय अंतिम राहील म्हणून, ठीक आहे. प्रत्येक सामन्याला इन्व्हॉल्व हे करायचं, अनाउन्समेंट करायचं. तुम्ही एकजुटीने राहाल ना तर ठीक आहे, नाही तर मग एक येतोय एक बोलवतोय आणि आपसमध्ये वाद करायचा नाही, बिलकुल करायचा नाही. तिथं कोणीतरी शांत राहिला, एक जर शांत राहिला तर बरोबर तो वाद मिटून जाईल. तू तू मैमे तू तू मैमे करत बसणार त्यात काय मतलब नाही. कारण हा कार्यक्रम ह्याच्यावरती एवढा फोकस आहे सगळ्यांचा की पूर्ण वाडी त्याच्यावर फोकस करून बसलेली आहे. नुसते वाडीच नाही, आता पंचक्रोशीतून तुम्हाला दिसतंय काय सपोर्ट आहे तो. तर हे नका पकडू की अरे असं चाललंय तसं चाललंय, हे दिमागात काढून द्या. आणि करायचं तर करायचंच, म्हणजे हे 2 दिवस उठवायचेच आपल्याला. आणि हे 2 दिवस झाल्यानंतर पुढचे 2 दिवस जे उरले तिकडे पूर्ण तुमचा इन्व्हॉल्वमेंट दिसला पाहिजे.
या सगळ्यांची टी शर्ट घालून या आणि रंगपंचमीला सगळ्यांच्या टोटली असले पाहिजे का?
सगळ्यांनी
आज जी घाला ती डायरेक्ट रंगपंचमी काढा.
असं नको.
नाही नाही, बरोबर.
1 2 3
संजय 4, तू नको येऊ. मी नाही. 5, तुम्ही पण थांबा. 6, सगळेजण आहे ना इथेच पंच म्हणून उभे बसून राहा.
आणि गेम होईपर्यंत असं नको आता मग.
कारण काय माहिती, एखादा गेला ना संजय, एखादा कोण गेला तर त्याच्या जागी तू बसून राहा, म्हणजे असं.
नाही नाही, इथे बसणार, इथं आम्ही इथे सामने संपेपर्यंत इथे
तसं नाही रे, आता कोण गेला एक दोन नंबरला तेव्हाच काय.
हे सुनील, इथं जे आता आहेत ना ते सगळेच असणार, लक्षात घ्या.
हो, बरोबर.
तिथं असा नाही की महादेव चव्हाण किंवा रणजित सगळेच हे करतील.
नाही नाही, मी सांगतोय काय. आता बघ, हे सगळे आहेत ना, त्यांनाच एक सांगतो. बॉलरचा काय आहे, पाय लॉक आहे. हा बॉलरचा साईड आर्म असा टाकला तर नो आहे, बस एवढे दोनच आहेत बॉलरला. बॅट्समनला फक्त बॉल टाकायच्या अगोदर जर तो पुढे येत असेल तर एकदा वॉर्निंग देणार, दुसऱ्यांदा त्याला आउट देणार, बरोबर ना रे? बरोबर. हे बॅट्समनचे आहेत नियम. आणि बॉलरने फास्ट बॉल टाकला तर बॅट्समनने अपील केलं की हा फास्ट टाकतोय तर त्याला एकदा वॉर्निंग देणार आणि दुसऱ्यांदा नो बॉल.
अपील करणार ना,
दुसरी गोष्ट, कोण असणार तुमच्यातला मास्टर?
काय
म्हणजे ह्या सगळ्या नियमाचं कोण असणार?
हे पंच आपले.
पंच, बरोबर.
हा.
ते पंच आहेत, त्यातली जाणकारी तुला पण असणार ना?
हा.
आणखीन कोण आहे? असं आहे ना, एक माणूस आमच्यात पण बसवायचा
हा हा
हा सुनील आहे ना, मग सुनील ठेवेल.
हा.
नाही नाही, दुसरा
म्हणजे हे सांगून का ठेवताय? तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला पण माहिती असू दे.
दुसरा अंपायर कोण आहे? दोन अंपायर कोण आहे? दोन अंपायर.
आनंद आहे.
आनंद आहे आणि भाई आहेत ना?
सनी आहे.
सनी आहे.
अजून तर साहिल आहे.
म्हणजे कसं सुनील, एक माणूस आमच्यात जर असला ना, तो बोलला बा चुकीचा आहे, तर मग आम्ही पण सगळेजण
आणि तुम्ही लाईन
चुकीचं आहे हा.
नाही, बरोबर. लाईन अंपायर कोणते? लाईन अंपायर किती? लाईन क्रिकेट बोर्ड फोकस द्या.
फोकस द्या.
कोण आला गेला त्याला काय करायचं काय करायचं. अगदीच तुम्हाला वाटलं ना की बाबा क्रिकेटमध्ये एखादा माणूस आला की त्याला वाटतं की बाबा एक गुच्छ द्यायचा आहे, तर तशी सूचना आम्हाला करा किंवा काका ह्याला एक गुच्छ द्या. म्हणजे काही तुम्हाला वाटलं समजा आपल्या पंचक्रोशीतून काही
रोहित आणि विनय आहे.
विनय, हा विनय दोघंही लेतील. अजून काय आपल्याला पंचक्रोशीतली काही मुलं आली तिथे, हा, त्याला सपोर्टला ठेवून देऊ आपण. कॉमेंट्री करायला.
फोटो पण काढले.
हा.
तोच बोलला मला येतो म्हणून, पण तुम्हाला सांगतो कारण त्या दिवसासारखं नको व्हायला. किरण एक आहे, त्याच्या जोडीला अजून तुमच्यातला कोण बोलणारा
संकेत संकेत.
आपला सगळा ग्रुप येतोय.
हॅलो गाइस, सबस्क्राईब कर.
तर आता थोड्याच वेळात आमचा हा सामना चालू होईल आणि हे सगळे आमचे गावचे सगळी मंडळी, सगळी क्रिकेट पिचच्या इथे आम्ही सगळे आता रेडी झालेले आहेत. तर हळूहळू जे जे टीम्स येतील त्यांच्यासोबत स्पर्धा चालू होतील. आणि हे आमचे डीजे लवर.
नाव तर सांग डीजे.
डीजे लवर. ए भाई, आपली आपली नावं सांगा रे डीजे लवरचे.
DJ Shravan.
DJ Shravan आणि डीजे नानू.
आता हात कर ना आता.
देणगीदार मनोज बसवंते साहेब, सुभेदार मनोहर जाधव.
अरे आता एक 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 नवीन नवीन आणून अजून चालवू नका.
महेश मनोहर जाधव. सर्व ग्रामस्थ मुंबईकर यांचं सुद्धा स्वागत. भव्य असं क्रिकेट स्पर्धा आज.
ग्रामस्थ आणि मुंबईकर यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आहे की हा होलिकोत्सव अतिशय उत्कृष्टपणे साजरा व्हावा आणि याकरता ज्येष्ठ, तरुण, त्याचप्रमाणे नवबालक यांनी देखील या होलिकोत्सवासाठी खूप मेहनत घेतली आहे. आणि या होलिकोत्सवानिमित्त 7 दिवसाचा कार्यक्रम या माटवण
गोविंद पवार या ठिकाणी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यात येते. ते सर्व ग्रामस्थांनी शोभा वाढवायचे. माटवण गावचे सरपंच जयेश माटीस पाटील, सुभा सावंत, तांबडीकोण नवानगरचे पोलीस पाटील अनिल महाडिक, टाळ्याच्या गजरात तुमचं स्वागत करायचं आहे. जय भवानी! जय माता की जय! रामचंद्र की जय! संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय! रामचंद्र की जय! या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो.
महेश लवकर, महेश पुढे. हा, करा, करा, करा.
जय भवानी! जय माता की!
पाणी जास्त इथं नको.
की!
धन्यवाद, धन्यवाद. त्यानंतर सुभेदार महेश मनोज यादव. वा, सुंदर सुंदर असा चौकार. हा? शुभ्रा सावंत मॅडम या. नंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दत्तराम चव्हाण.
साईडला साईडला.
हा, 56 झाले माझ्यासोबत. धन्यवाद. सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद, सर्वांचं आभार.
दुसरं षटक घेऊन आले होते सार्थक. वलवडे स्पोर्ट्स क्लब माटवण यांच्याकडून दुसरं षटक घेऊन सार्थक. मारा करतो राहुल. आणि सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते साहिल गोंडे यांच्याकडून आपल्या संघासाठी. आपला चेंडू हा नो होता. 2 प्लस 2 असे 3 धावा. पुढचा चेंडू सार्थक, मारा करतो राहुल. सुंदर असे क्षेत्ररक्षण. एक धाव. धाव संख्या वाढलेली आहे, बिनबाद 14 धावा. सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते ते आपल्याला वाकोली कोलवाडी संघाकडून. पुढचा चेंडू सार्थक याचा. होताय. दोन धावा.
नंबर ठेवा सांगते का?
पुन्हा एकदा सार्थक. मारा करतो तो कुणाल. सुंदर असे क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला संजय महाडिक यांच्याकडून. पुढचा चेंडू कुणाल याला. नो बॉल. पुढचा चेंडू सार्थक याचा. संघाचा भेटलेला चेंडू व दोन धावा.
धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या झालेली 19, बिनबाद 19. या 4 धावा, 9 प्लस 4 अशा 5 धावा. कुणाल याचा पहिला चौकार या मॅच मधला. धावसंख्या झालेली 24, बिनबाद 24. प्रगतीपथावरती.
मस्त मस्त.
पुन्हा एकदा 9 प्लस 1 अशा 2 धावा. गोलंदाज काहीसा गोंधळलेला आहे. एक धाव. षटक संपलेलं आहे.